राष्ट्रवादीमध्ये खासदार फोडाफोडीचा खेळ सुरू झाल्याची माहिती आहे. कारण शरद पवारांना सोडण्यासाठी खासदारांना फोन गेल्याची माहिती आहे. बाप लेकीला सोडून अजितदादांकडे या राष्ट्रवादीच्या नेत्यांनी पवारांच्या खासदारांना फोन केल्याची माहिती आहे. आणि याच सगळ्या संदर्भात आपण प्रतिक्रिया घेऊयात सुनील तटकरे यांच्याकडून. तटकरेजी, राष्ट्रवादीनं खरं तर आधी आमदार पळवले, अजित पवारांनी आमदार पळवले, चिन्ह घेतलं आणि त्यानंतर आता खासदार सुद्धा फोडले जात आहेत असा आरोप केला जातोय. या सगळ्या दाव्यामध्ये, या सगळ्या माहितीमध्ये कितपत तथ्य आहे?
आम्ही कधी आमदार पळवले नाहीत, आमदार कधी फोडले नाहीत. आमदार लोकशाहीच्या माध्यमातून अजितदादांच्या भूमिकेच्या पाठीमागे ठामपणाने उभे राहिले आणि आम्ही या घेतलेल्या निर्णयावरती महाराष्ट्रातल्या 13 कोटी जनतेने विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पूर्णपणाचं शिक्कामोर्तब केले. भाग एक. माझ्या सार्वजनिक राजकीय जीवनामध्ये कधी बाप लेक असा शब्दप्रयोग मी कधी केला नाही, पण असे ओघळवाणे शब्दप्रयोग करण्याचा प्रयत्न काही मंडळी सतत करत असतात, त्यांच्या तोंडून ती वाक्य त्या ठिकाणी नेहमीच येत असतात. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये झालेला दारुण पराजय, जनतेने दाखवलेली त्यांची जागा, याच्यामुळे हताश आणि निराश झालेल्या कार्यकर्त्यांना सावरण्यासाठी जी काय बैठक बोलवली त्या बैठकीतून सनसनाटी काहीतरी वृत्त बाहेर यावं याच्यासाठी केलेला केविलवाणा प्रयत्न आहे. यापेक्षा त्याच्यामध्ये अधिक तथ्य नाही. लोकसभेच्या अधिवेशनाच्या निमित्ताने मी दिल्ली जात असतो, अनेक जण भेटत असतात, अनेक वर्षाचे सहकार्य आहेत. विचारपूस करण्याखेरीज या बाबतीमध्ये इतर काही घडलेलं नाही. पण कोणी कोणाच्या जवळ संपर्क करून काय काय चर्चा केली याची माहिती माझ्याकडे आहे. योग्य वेळेला या संदर्भातला मी माहिती महाराष्ट्रातल्या जनतेच्या समोर नक्की त्या ठिकाणी ठेवेल.
तटकरेजी, तुम्ही स्वतः आणि सोनिया दुहान यांच्या माध्यमातून खासदारांना संपर्क सुरू आहे अशी माहिती मिळते.
मी आता माझ्या 2 मिनिटाच्या विस्तृत खुलास्यात या संदर्भात माझ्याकडनं काही झालेलं नाही हे आपल्याला सांगितलं. आपण इतर जे नाव घेतलं त्या काय पक्षामध्ये नाहीत, पक्षाच्या पदाधिकारी नाहीत, त्यामुळे त्या बाबतीमध्ये मला बोलण्याचं प्रयोजन नाही. हॅलो,
तटकरेजी, खरं तर अमर काळे यांनी स्वतः माध्यमांसमोर येऊन सांगितलं की अशा पद्धतीने संपर्क झालेला आहे.
त्यांनी ज्यांचं नाव घेतलं त्या पक्षात नाहीत. मी त्या बाबतीमध्ये खुलासा किंवा मत प्रदर्शित करण्याचा प्रश्न उद्भवत नाही.
म्हणजे हे सगळे आरोप बिनबुडाचे आहेत असं तुमचं म्हणणं आहे.
मी माझ्या संदर्भातली स्वच्छपणाची भूमिका सांगितली, पुन्हा एकदा ती आपल्या मार्फत अधोरेखित करतोय. धन्यवाद.
धन्यवाद तटकरेजी आमच्याशी संपर्क साधल्याबद्दल. तर राष्ट्रवादीमध्ये खासदार फोडाफोडीचा खेळ सुरू असल्याची माहिती आहे, मात्र यामध्ये कोणतंही तथ्य नसल्याचं सुनील तटकरे यांनी आता म्हटलेलं आहे. मात्र इतर खासदारांकडून सातत्यानं आरोप केले जात आहेत की खासदारांना आता संपर्क केला जातोय, बाप लेकीला सोडून अजितदादांकडे या अशा पद्धतीचे फोन केले जात आहेत. त्यामुळे आता नेमकं काय सत्य आहे हे थोड्याच दिवसात समोर येईल असं सुद्धा म्हटलं जात आहे.
Zee 24 taas.